नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असाल. तर आज इथून किचनमधूनच डायरेक्ट सुरुवात केली आहे व्हिडिओला. तर आज शुक्रवार आहे. रियांश पण स्कूलमधून आज लवकर आला आहे. त्याची आज लवकर स्कूल होती, 8 वाजता स्कूल होती. सो तो 10, 10:30पर्यंत येऊन गेला आहे. आता म्हटलं जेवणाला सुरुवात करते. इथे मी सगळं प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे ऑलरेडी. आणि आज आहे ना मला माझ्या मैत्रिणीच्या घरी जायचं आहे, तिच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे मी. तर कालच गाजर घेऊन आले होते मार्केटमधून, खूप छान फ्रेश असे गाजर मिळाले. आणि आता उन्हाळ्याचे थोडे दिवस, आता थंडी तर झाली आणि आता उन्हाळा येणार, तर आपले रेड मस्त गाजर असतात ते तो सीझन आता जाणार. तर म्हटलं पटकन आपण सीझन जाण्या अगोदर गाजर घेऊन हलवा बनवूयात. तर आज मी गाजरचा हलवा बनवणार आहे आणि खास माझ्या फ्रेंडसाठी घेऊन जाणार आहे मी. तिला आवडतो की नाही मला माहिती नाही, पण मी बनवून घेऊन जाणार आहे. आणि चिकन पण बनवणार आहे, तिला चिकन खायची इच्छा आहे, सो तिच्यासाठी मी स्पेशल चिकन बनवणार आहे. तर तसंच तुम्हाला पण मी थोडं थोडं शेअर करेन रेसिपी. आणि गाजर हलव्याची रेसिपी मी नक्की दाखवेन तुम्हाला कशा प्रकारे मी बनवते, एकदम सिम्पल पद्धतीने. तर चला आता बनवायला सुरुवात करते. त्या अगोदर मी रियांशला थोडंसं काहीतरी खायला देते, कलिंगड वगैरे थोडंसं कट करून देते, त्याला भूक लागली असेल आता. सो इथे कलिंगड पण मी कापून ठेवलं आहे, त्याला आता हे देते खायला कट करून छान. आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला, त्याला छान असे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून देते. आता तो खाईल, त्याला कलिंगड खूप आवडतं, सो त्याला देते आता हे. रियांश, ए रियांश, हे बघ कलिंगड आणले, घे
घेऊ ना.
घे, खाऊन घे. हा,
हा.
रियांशला थोडंसं खायला दिलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. पटापट पटापट इथे मला जेवण बनवायचं होतं. एक साईडला मी भात लावून घेते आहे इथे, आणि इथं बाजूला कुकर दिसतोय, तिथे मी आपले गाजर जे होते ते कट करून शिजवून घेतले आहेत कुकरमध्ये. त्यामुळे कसं पटकन शिजतात पण आणि छान स्मॅश होतात ते, किसत बसायला तेवढा वेळही नव्हता मला, तर म्हणून मी मस्तपैकी कुकरलाच 1-2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर इथे चिकन करून घेते, त्यानंतर मग गाजरचा हलवा करायला घेते. इथे मी उकडवून घेतलेले गाजर सगळे डिशमध्ये काढलेत आणि ते आता स्मॅश करते. छान बॉईल झालेत एकदम, पटकन होऊन जात आहेत.
चमच्यानेच. जर थोडे कडक राहिले असतील तर वाटीने वगैरे करायचे, मग होतं. पण इथे मी चमच्याने करते तरी होत आहेत, छान ते शिजलेत. किसत बसायची गरज नाही. ॲक्च्युली खूप जास्त होते, 1 किलो गाजर आणले होते मी आणि मी रात्री किसायला पण घेतले होते. हे बघा, थोडे खिसून पण ठेवलेत मी, पण मला कंटाळा आला ते खिसून खिसून. सो म्हटलं आता आपण डायरेक्ट कुकरलाच करूयात उद्या, पटकन होऊन जातात कुकरला पण. ॲक्च्युली मी याआधी कधी कुकरला केलेले नाही आहेत, पण मी बघितले आहेत बऱ्याच जणांचे, कुकरला पण छान होतात एकदम. आणि जेव्हा जास्त क्वांटिटी असते ना तेव्हा मला असं वाटतं कुकरला शिजवून घेतलेले बरे, किसत बसण्यामध्ये खूप जास्त टाईम जातो. बघू शकता एकदम सगळे गाजर मऊ केलेत मी, नरम केलेत, स्मॅश करून घेतलेत. तर आता इथे मी एका पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि सगळ्यात पहिले मी इथे हे ड्रायफ्रुट्स घालून घेते. ड्रायफ्रुट्स थोडे तुपामध्ये आपण तळून घेऊयात छान असे. मनुके पण टाकणार आहे मी, पण मनुके थोड्या नंतर घालूयात आपण, कारण ते फुगून थोडेसे क्रंची लागण्यासाठी मग मी नंतर वरून घालणार आहे, नाहीतर मग ते एकदम नरम होऊन जातात. त्यानंतर मग हा गाजर घालून घेते तुपात. हा थोडा 2 मिनिटं मी शिजवून घेते, कारण हा शिजवलेला नाहीये ना, हा किसलेला होता थोडासा, त्यामुळे, कारण हा सगळा गाजर पण आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. तो हा गाजर घालून घेते पहिले. त्यानंतर माझ्याकडे हा खवा होता, हा मी घालून घेते, हा पण व्यवस्थित शिजायला लागेल. खवा नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही दूध नुसतं घातलं तरी चालेल. दुधाची साय घालायची आहे थोडी, मग खव्याची गरज नाही पडत, पण मी खवा आणला होता थोडासा. त्यानंतर हे ड्रायफ्रुट्स, साखर घालून घेते मी, सध्या एक वाटी घालते साखर, मग नंतर बघता येईल आपल्याला कमी जास्त काय असेल तर. पहिले मी एक वाटी घालून घेतली आहे, मला असं वाटतं बस होऊन जाईल एक वाटी साखर. जवळून दाखवते आता, बघू शकता किती छान दिसतोय हलवा.
छान हलवा हलवा हलवा.
काय पाहिजे रियांश?
ते स्टिकचं काय असतं ते.
स्टिकचं?
हा.
नाही बाई, इथे ठेवलंय.
कुठे?
तू वॉटरमेलॉन खाल्लं ना आता? घे.
हा.
जेवायचं आहे हा?
हा, जेवेल सगळं, हे पण खातो.
खा. तर हलवा होतोय इथे आणि बघू शकता. आणि एक साईडला मी इथे जेवण पण करते माझं साईड बाय साईड. हलव्याचा इतका छान सुगंध येतोय ना. आणि एक वाटी साखर घातली आहे मी, बघू जर जास्त कमी जर वाटली तर आणखी घालता येईल, पण जास्त नको व्हायला, जास्त गोड गोड पण नाही चांगलं लागत. सो बघू आता, चेक करते आता हे कसं. आता आपण साखर घातली आहे तर त्याला पाणी सुटत चाललंय, त्यामुळे हे सगळं ॲब्झॉर्ब होऊन द्यायला लागेल. आणि आता फक्त वेलची पूड टाकायची राहिली आहे माझी, तेवढी वेलची पूड टाकते आणि मग हलवा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चल, तर इथे आपला हलवा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, पाणी वगैरे सगळं आटलेलं आहे. आणि साखर आहे ना मी थोडी अजून घातली त्याच्यात, मगाशी कमी पडली होती. सो इथे आपल्याकडे पूड आहे ती घालते मी, घालते थोडंसं, अगदी घातलंय, जास्त नाही, कारण जायफळ थोडंसंच घातलं तरी खूप त्याचा स्वाद येतो. गाजरचा हलवा पण रेडी झालेला आहे आणि कलर पण किती सुंदर दिसतोय पहा. तर गाजरचा हलवा तुम्ही पाहिला, मी बनवला आहे, झाला आहे रेडी. आता जेव्हा फ्रेंडच्या घरी जाईन तेव्हा जाताना तुम्हाला एकदा दाखवेन मी तो. आता थोडंसं मी थंड करायला ठेवणार आहे आणि कसं थंड जास्त छान लागतो, म्हणजे मला तरी थंड आवडतो, बाकी गरम पण खाऊ शकतात, छान लागतो गरमसुद्धा. त्यानंतर राईस आणि चिकन पण रेडी आहे. सो ते आता आम्ही रियांश आणि मी खाऊन घेणार आणि बाकीची थोडी कामं आहेत घरातली ती उरकून घेते. आणि मग आता डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी फ्रेंडच्या घरी जाईन तेव्हा दाखवते. चल, तर मैत्रिणीकडे मी आले होते. रियांशला म्हटलं थोडीशी आमची क्लिप काढ एक छान गप्पा मारताना. तर इथं माझ्या बाजूला बसली आहे एक ती माझी ॲक्च्युली माझ्या दोघी खूप जास्त जवळच्या मैत्रिणी आहेत आणि त्यातली एक आहे ती प्रेग्नेंट आहे. सो तिच्यासाठी मी स्पेशल फूड बनवून नेलं होतं. तर इथे आमच्या गप्पा चालू आहेत छान आणि ह्या आहेत माझ्या स्कूलपासूनच्या फ्रेंड्स. तर म्हटलं तुम्हाला पण भेटवूयात. तर मंडळी आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि काल तुम्ही पाहिलं मी फ्रेंडच्या घरी गेली होते, तिथे काही मला जास्त शूट करता नाही आलं. आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो आणि त्यानंतर मग मम्मीकडे गेले तिथून आणि मग व्हिडिओ करायचा राहूनच गेला, व्हिडिओ केलीच नाही मी. आणि आज नेक्स्ट डे आहे तर म्हटलं चला व्हिडिओ काल एंड नाही केली, आता एंड करून घेऊयात. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.